नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर थंडीचे दिवस सुरू आहे, त्यासाठी आपण हे गूळ, शेंगदाणे आणि तीळ छान मिक्स करून लाडू बनवूया. अतिशय पौष्टिक असे थंडीच्या दिवसामध्ये. चला तर आपण काय काय साहित्य घेतलं ते बघूया. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक वाटी तीळ घेतले मी, छान भाजून घेतले तडतड होईपर्यंत हे, आणि 2 वाटी शेंगादाणे घेतले. 1 वाटी तीळ, 2 वाटी शेंगादाणे. छान खमंग मंद गॅसवरती तीळ पण मंद गॅसवरती भाजायचे आणि शेंगदाणे पण आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि सालं काढून घ्यायची. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घातले, हे आपण बारीक करून घेऊया आणि ताटामध्ये काढून घेऊया. पुन्हा आपण शेंगदाणे पण थोडेसे जाडसर भरडून घेऊया. खूप बारीक नाही करायचे आणि खूप जाड पण नाही ठेवायचे. आपण हे वेगळ्या वेगळ्या मिक्सरमधून काढून घेतलं. आधी तीळ बारीक करून घेतले, त्यानंतर शेंगादाणे आणि हे किसलेला गूळ घेतला मी 1.5 वाटी. आपण 1 वाटी तीळ घेतले, 2 वाटी शेंगदाणे आणि 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे, किसून घेतला. हे छान मिक्स करून घ्यायचं, हाताने चोळून घेतलं तरी चालते. पुन्हा आपण हे मिक्सरमधून थोडं थोडं फिरवून घेणार आहोत, म्हणजे छान एकजीव पण होते आणि थोडं तेल सुटते तिळाला आणि शेंगादाण्याला. छान मिक्स करून घेतलं. आता आपण हे मिक्सरमधून छान फिरून घेतलं. थोडासा तुपाचा हात लावायचा आणि छान मस्त गोल गोल असे लाडू बांधून घ्यायचे. बघू शकता तुम्ही. तुम्ही याच्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा किस घातला तरी चालते. आपण जेव्हा मिक्सरमधून हे फिरून घेतो तेव्हाच थोडंसं एक अर्धी वाटी खोबऱ्याचं किस थोडासा भाजून घेऊन घातला तरीसुद्धा चालते. थोडंसं जायफळ, विलायची पावडरसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तुम्ही लहान मुलांना हे टिफिनमध्ये देऊ शकता, कारण याच्यामध्ये तीळ असल्यामुळं अतिशय पौष्टिक हे लाडू आहेत आणि प्रवासातही नेऊ शकता. एक महिनाभर आरामात टिकतात हे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली? धन्यवाद.